नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, आज प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणीसंदर्भात लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब आणि मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांच्यामध्ये बैठक पार पडली. बैठकीदरम्यान लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणीसंदर्भात काही प्रमुख मुद्दे उपस्थित केले होते. या प्रमुख मुद्द्यांमध्ये सर्वप्रथम त्यांनी आहे ज्या आस्थापनांमध्ये प्रशिक्षणार्थ्यांना कायम स्वरूपाची नोकरी मिळवून देण्याची मागणी केली. नंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यांनी वयाची 35 ओलांडलेली आहे अशा प्रशिक्षणार्थ्यांच्या बाबतीमध्ये एज क्रायटेरियामध्ये त्यांनी शिथिलता द्यावी आणि जो जेव्हापासून ते रुजू झालेले आहेत तेव्हापासून ती त्यांची जी काही वय आहे ते गणण्यात यावे असं त्यांनी विनंती केली आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकारी नोकरीमध्ये त्यांना 10% आरक्षण मिळवून द्यावं अशी देखील मागणी त्यांच्यामार्फत करण्यात आलेली आहे. आणि जे काही प्रमाणपत्र या योजनेअंतर्गत वितरित केलं जात आहे त्या प्रमाणपत्राच्या आधारावर देखील त्यांनी प्रश्न विचारण्यात आला त्यांच्याकडून, त्या प्रश्नाला प्रतिउत्तर म्हणून अनुत्तरित राहिलेले आहे, त्या प्रश्नाचं उत्तर त्यांना देता आलं नाही असं खुद्द लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब एका लाईव्ह सेशनमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे ज्या काही प्रमुख मुद्दे त्यांनी उपस्थित केले होते त्या प्रमुख मुद्द्यानुसार त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की जर आपली मागणी या ठिकाणी मान्यता, आपल्या मागणीला मान्यता जर नाही मिळाली तर आपलं जे काही आंदोलन आहे येत्या 25 ऑगस्ट रोजी चक्का जाम आंदोलन, या चक्का जाम आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा, हे तीव्र आंदोलन आपल्याला छेडायचं आहे. त्यामुळे प्रशिक्षणार्थी बंधूंनो या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं देखील त्यांनी एका लाईव्ह सेशनद्वारे प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन केलेलं आहे. आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी जाणून घेऊया ते काय प्रशिक्षणार्थ्यांना संबोधून सांगितलेलं आहे आणि या भेटीदरम्यान त्यांनी काय काय मुद्दे उपस्थित केलेले आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
नागपूरमधील संत्रा नगरीतून आपल्या या लाईव्ह मध्ये सहभागी आणि उपस्थित असलेले 145 प्लस प्रशिक्षणार्थी बांधव, सस्नेह नमस्कार. अत्यंत महत्त्वाचा विषय आपल्याला आज या लाईव्ह मधून घ्यायचा आहे. सर्वप्रथम उपस्थित सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनो, आज सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी की 7 महिन्यापासून ज्या मागणीकरिता आपण विविध आंदोलने करत होतो त्या आंदोलनाची आज फलित म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis साहेब यांची झालेली आजची महत्त्वाची भेट. आणि या भेटीमधून प्रशिक्षणार्थी भावांनो, आज माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांची साधारणतः 11 वाजून 30 मिनिटाला रामगिरी बंगला नागपूर संत्रानगरीमध्ये माझ्यासोबत अनुपजी चव्हाण सर, नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय साईराज जनबंधू, प्रणव औरसकर आणि अजय कौतुके या 5 जणांच्या शिष्टमंडळाला आज भेट मिळाली आणि 5 जणांच्या शिष्टमंडळांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत चर्चा केली आणि चर्चेमधून सर्व विषय समोर आले. आम्हाला चर्चा करते वेळेस व्हिडिओ करायचा नाही, फोटो काढायचा नाही अशा सूचना पोलीस विभागाने पोलीस अधिकाऱ्यांनी दिल्या होत्या. त्यामुळे आमच्या बैठकीचे फोटो आणि व्हिडिओ आम्ही करू शकलेलो नाही, पण त्यांच्या मुख्यमंत्री महोदयांच्या फोटोग्राफरने आपल्या फोटो आहेत, त्या फोटो आपणाला थोड्या वेळामध्ये आपणाला आपल्यापर्यंत पोहोचतील, ते मी आपल्यापर्यंत लवकरच मी शेअर करेन. मी सर्वप्रथम प्रशिक्षणार्थी बांधवांनो, 7 महिन्यापासून आपण ज्या गोष्टीची वाट पाहत होतो ते या योजनेचं नाव मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. पण या योजनेमध्ये प्रशिक्षण घेत असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना माननीय मुख्यमंत्रीच भेटत नव्हते, त्यामुळं सर्वत्र निराशेचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रशिक्षणार्थी बांधवामध्ये आणि त्यांच्या कुटुंबियामध्ये होतं. आज आपली जी निराशा होती ती निराशा दूर झालेली आहे आणि आज आपल्या मुख्यमंत्री महोदयांची सविस्तर अशी 5 मिनिटाची भेट झालेली आहे. 5 मिनिटामध्ये आम्ही आपला जो प्रशिक्षणार्थ्यांचा जो मुद्दा आहे तो त्यांच्या गळी उतरवण्यामध्ये यशस्वी झालो आहोत. त्यांना सांगितलं की आपण जी योजना उदात्त हेतूने महाराष्ट्रातील तरुणांना, बेरोजगार तरुणांना, सुशिक्षित बेरोजगारांना प्रशिक्षण देऊन त्यासोबतच प्रशिक्षण भत्ता देऊन त्यांना कायमस्वरूपी रोजगार त्याच आस्थापनेमध्ये देण्याचा वादा आणि शब्द आपण दिलेला होता. तो शब्द आज आपण कुठेतरी पाळत नाही अशा प्रकारचं चित्र संपूर्ण महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांमध्ये आणि त्यांच्या परिवारामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जात आहे. आणि हे चित्र आपल्यासाठी अजिबात चांगलं नाही, कारण राज्याचा प्रमुख या राज्याचा पालक असतो आणि राज्याच्या पालकानं वडीलकीची भूमिका आणि पालकत्वाची भूमिका प्रामाणिकपणे आपण निभवायची असते हे त्यांच्या लक्षात आणून दिले. आम्ही त्यांना मुद्दे मांडलेत. आमच्या या कायमस्वरूपी रोजगाराचा जो मुद्दा आहे तो नियमित कायमस्वरूपी रोजगार आमच्या या सुशिक्षित बेरोजगारांना मिळाला पाहिजे. आम्हाला सुशिक्षित बेरोजगार भत्ता देऊन आळशी बनवू नका. आम्हाला जो स्टायपंड तुम्ही 8, 6, 10 दिलेला आहे त्याच्यामध्ये दुप्पट वाढ करा. 12, 16 आणि 20 अशा प्रकारची आपण वाढ करा आणि या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार द्या. तर आपण या सगळ्या प्रशिक्षणार्थी बांधवांना आश्वासित करू इच्छितो की आपण त्यांना रोजगार, नियमित रोजगार कायमस्वरूपी भेटला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आपण त्यांच्या समोर मांडलेली आहे. अनुप सरांनी बरेच विषय मांडलेले आहेत. नागपूरचे जिल्हाध्यक्ष आपले साईराज जनबंधू यांनी प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीनं चांगली भूमिका त्या ठिकाणी आपली मांडलेली आहे. मी या माझ्यासोबत असलेल्या 5 प्रशिक्षणार्थ्यांच्या शिष्टमंडळातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांचं आणि नेतृत्वाचं, ज्यांनी प्रशिक्षणार्थ्यांचं नेतृत्वाचं झाड लावलं ते अनुप सर सुद्धा या ठिकाणी धावत पळत पहाटेचा रात्रीचा प्रवास करत मुंबई गाठली आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या या भेटीच्या अनुषंगाने आज ते या शिष्टमंडळामध्ये सहभागी झाले. आणि मुख्यमंत्री महोदयांना दुसरा मुद्दा सांगितलेला आहे की 35ची जी वयाची अट आता काही प्रशिक्षणार्थ्यांनी ओलांडली आहे, या प्रशिक्षणार्थ्यांचं वय ज्या दिवशी प्रशिक्षण घेत असतानाचं जे वय होतं ते ग्राह्य धरावं. आणि चौथी मागणी आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिलेली आहे, अंशकालीन कर्मचाऱ्यांना ते 3 वर्षाचं त्यांनी फक्त अंशकालीन काम केलं होतं शासकीय आस्थापनामध्ये, त्यांना आपण काही रिझर्वेशन दिलं आणि त्याचा परिणाम वयाचे 55-50 वर्ष पूर्ण केलेल्या अंशकालीन कर्मचाऱ्यांना सुद्धा आता शेवटच्या अंशकालीन कर्मचाऱ्यांना नोकऱ्या मिळाल्या. शेवटचे 7-8 वर्ष का होईना त्यांना शासकीय नोकरीचा आनंद, 10 वर्षाचा आनंद घेता येईल. अशा परिस्थिती त्या अनुषंगाने या प्रशिक्षण घेतलेल्या 11 महिने प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना 10% आरक्षण आपण द्यावे. त्यांनी आमचे सर्व मुद्दे शांततेनं ऐकून घेतले. ऐकून घेतल्यानंतर त्यांनी त्यांची भूमिका सांगितली की मुळामध्ये हे लक्षात घ्या म्हणाले की आपण ही प्रशिक्षण योजना होती, ही प्रशिक्षण योजना ही नोकरीसाठी नव्हती.
ही आम्ही प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी आणि प्रशिक्षण दिल्यानंतर एक्सपिरियन्स, दुसरीकडे कुठे काम करण्यासाठी तुमचा एक्सपिरियन्स काय आहे हे जेव्हा तिथे कुठे विचारलं जाईल तेव्हा हे प्रमाणपत्र तुम्हाला कामाला येईल, यासाठी ही योजना आणली होती. त्यांना तिथेच थांबवलं आणि सांगितलं, भाऊ 11 महिन्याचं प्रशिक्षण घेऊन हे प्रमाणपत्र एक्सपिरियन्स आम्ही घेऊन कुठे जायचं? शासकीय आस्थापनेमध्ये घेतलेलं प्रशिक्षण बाहेर कुठे कामाला येणार आहे? कुठेही या प्रशिक्षणाच्या प्रमाणपत्राचा उपयोग होणार नाही. शासकीय आस्थापनेमध्ये ट्रेनी शिक्षक जो प्रशिक्षण घेतला आहे तो प्रशिक्षण घेतलेला प्रशिक्षणार्थी ते प्रमाणपत्र घेऊन कुठे नोकरी शिक्षकाची मागायला जाणार? विविध आस्थापनामधलं पण परिस्थिती अशीच आहे. अशा या गोष्टीवर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis निरुत्तर झालेले आहेत. त्यांना या गोष्टीवर विचार करावा लागलेला आहे. हे प्रमाणपत्र कुठे घेऊन जाणार हा सवाल विचारल्यानंतर ते या गोष्टीवर निरुत्तर झालेले आहेत. म्हणून भावानो, आजची भेट ही निर्णायक टप्प्यावर आपलं आंदोलन नेणारी, आपल्या राज्यातल्या बेरोजगारांना कायमस्वरूपी रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून एक दिशा धरणारी ठरली आहे, हे मी या ठिकाणी ठामपणे सांगतो. दुसरा विषय आम्ही या ठिकाणी बोललो की या प्रशिक्षणार्थ्यांना 35 वय झालेलं आहे, मुली देत नाहीत, मुलांचे लग्न थांबलेले आहेत, काम नाही म्हणून बेरोजगार तरुण व्यसनाच्या आहारी चाललाय. राज्य आज एका ठिकाणी एका वेगळ्या दिशेनं चाललाय. भाऊला आम्ही प्रतिप्रश्न केलाय. त्यांनी जेव्हा हे सांगितलं की आपण ही प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण देणारी योजना होती, नोकरीसाठी नव्हती, तेव्हा त्यांना आम्ही सांगितलं कुठल्या लाडक्या बहिणीनं 1500 रुपये मागण्यासाठी मोर्चा काढला होता भाऊ? कुठल्या बहिणीनं आम्हाला 1500 रुपये आम्हाला गृहिणीला भत्ता द्या असं सांगितलं होतं, पण तुम्ही त्यांना दिलं, आम्हाला दिला, त्याचा विरोध नाही. पण आज 5-5 पदव्या डोक्यावर घेऊन महाराष्ट्रभर फिरत असलेले माझे प्रशिक्षणार्थी आर्त टाहो फोडतायत आणि यांच्या हाताला काम मिळत नाही. आज 1, 2, 5, 10 मार्कांनी आपले प्रशिक्षण कॉम्पिटिटिव्ह एक्झाम मध्ये अपात्र ठरले म्हणजे नाही आहेत भाऊ. आणि या लोकांना आम्ही कायमस्वरूपी नोकरी मागत नाही किंवा 1,50,000 रुपये पगार मागत नाही, तर आम्ही या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार मागतोय. तेव्हा त्यांची देहबोली ही नक्कीच चिंताक्रांत दिसली. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचार मग्न त्यांनी सांगितलंय, ठीक आहे, तुम्ही आता आंदोलन करू नका, बघूया माझे सहकारी काय यावर भूमिका घ्यायची, शासकीय अधिकारी, कोर्टाचा काहीतरी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, त्याचाही विचार करावा लागेल आणि या प्रशिक्षणार्थ्यांना काय देता येईल यावर आम्ही निश्चितच विचार करू.
वर गेलो.
पण तुम्ही
अंतरा.
एक लक्षात घ्या की हे प्रशिक्षण योजना होती, ही नोकरी देण्यासाठीची योजना नव्हती, हे लक्षात घ्या, असं ठोसपणे पण त्यांनी सांगायला विसरलेले नाहीत. म्हणून मित्रांनो, प्रशिक्षणार्थी बांधवांनो, आज आपली भूमिका त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपणाला हे आंदोलन तीव्र करावं लागेल. मी माझा परिचय, माझी ओळख आणि माझं राजकीय भवितव्य, नुकसान, फायदा, तोटा या गोष्टीचा मी अजिबात विचार करणार नाही, अनुपसर करणार नाही. आमचं काय होईल ते होईल, पण मी माझ्या 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यावर आधारलेल्या भाकरीसाठी वन वन भटकणाऱ्या माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना आणि प्रशिक्षणार्थ्यावर आधारित 10 लाख कुटुंबियांचा मी किंवा अनुप सर विश्वासघात करू शकत नाही. म्हणून मी यांच्या बोलण्यावर अजिबात विश्वास ठेवत नाही. 7 महिने लावले यांनी आपणाला भेटायला आणि आज त्यांच्या संत्रा नगरीमध्ये त्यांच्या होम ग्राउंडवर आपण चक्का जाम करतोय म्हणल्यानंतर मग त्यांनी आपणाला भेट दिली. भेट दिल्यानंतर भेटीतून फारसं काहीतरी निष्पन्न झालंय असं मी म्हणणाऱ्यापैकी ढोंगी कार्यकर्ता नाही.
मला अजिबात एकाही प्रशिक्षणार्थ्यांचं विश्वासघात मी माझ्या आयुष्यात करणार नाही. म्हणून प्रशिक्षणार्थी बांधवांनो, आपणाला आणखी कंबर खसावी लागेल आणि पुन्हा आंदोलन तीव्र करावं लागेल आणि पुन्हा आपल्या 25 तारखेच्या चक्काजाम आंदोलनाचा तीव्रता वाढवावी लागेल. तर आणि तर फक्त आपण आंदोलन केलं नाही तर त्यांनी आपणाला भेट दिली आहे, आपलं म्हणणं ऐकलंय, आपली भूमिका समजून घेतली आहे. आज जरी त्यांनी आपणाला ठोस असं आश्वासन दिलं नसलं तर विचार करायला लावणारी आजची भेट झालेली आहे. त्यांना आपणाला नकारही देता आलेला नाही. म्हणून आजच्या भेटीमुळे आम्ही फारसे समाधानी नाही आहोत. नुसत्या भेटीनं आमचं पोट भरणार नाही, आमच्या या बेरोजगार तरुणाच्या हाताला रोजगार मिळणार नाही. जोपर्यंत राज्य सरकार ठोस भूमिका घेऊन या बेरोजगारी संदर्भातला निर्णय कॅबिनेटमध्ये घेणार नाही, GR काढणार नाही, तोपर्यंत बालाजी पाटील चाकूरकर, अनुपदादा चव्हाण सर, प्रकाशदादा साबळे सर आणि आपल्या या प्रशिक्षणार्थ्यांचे नेते माजी खासदार हरिभाऊ राठोड साहेब, आज त्यांचे लहान बंधू वारलेले आहेत म्हणून ते आज आमच्या या शिष्टमंडळामध्ये आलेले नाहीत. प्रकाशदादा साबळे रात्री मी 11:30ला फोन केला होता, ते झोपले होते, त्यांना निरोप उशिरा भेटला, त्यामुळे त्यांनी पण आले नाहीत. आम्ही सर्व नेतृत्व एक भूमिका एका भूमिकेमध्ये आणि आमच्या सोबत नागपूरचे जिल्हाध्यक्ष आणि इतर प्रशिक्षणार्थी सोबत आहेत. या सर्वांच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना मी सांगू इच्छितो की आपण आपला आंदोलनाची तीव्रता वाढवल्याशिवाय हे सरकार जाग होणार नाही. म्हणून कोण काय म्हणेल याकडे लक्ष देऊ नका. आत्ताच मला कुण्यातरी प्रशिक्षणार्थी आमच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की 20 मिनिटापूर्वी 25 मिनिटापूर्वी मुंबईमध्ये मी मुख्यमंत्र्याला पाहिलं आणि नागपूरमध्ये हे भेटीला गेलेत म्हणतात, हे खोटं आहे. हे असल्या नासक्या अवलादी काही आपल्या प्रशिक्षणार्थ्यांमध्ये आहेत. हे जे असले प्रशिक्षणार्थी ढोंगे आहेत ना, या दिशाभूल करणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यापासून सावध व्हा. अजूनही वेळ गेलेली नाही. काही नतद्रष्ट धापास लोक आपल्या या प्रशिक्षणार्थ्यामध्ये घुसलेले आहेत आणि आपल्या प्रशिक्षणार्थ्यांचं संघटन मजबूत होत असताना कुठेतरी व्यक्तित्व आणि कुठेतरी चुकीची दिशा बदलणारी, गैरसमज निर्माण करणारी विधानं निर्माण करत आहेत या प्रशिक्षणार्थ्यांच्या जीवावर उठलेल्या 2-5 लोकांकडे लक्ष देऊ नका. बालाजी पाटील चाकूरकर तुम्हाला त्याची आई वडिलाची शपथ घेऊन सांगतोय, जोपर्यंत तुमच्या हाताला रोजगार मिळणार नाही तोपर्यंत बालाजी पाटील चाकूरकर स्वस्थ बसणार नाही. मी तुमच्या सोबत आहे, किंबहुना पुढे आहे. म्हणून आपल्यामध्ये गटबाजी होऊ देऊ नका. आम्हाला फक्त तुमच्या सोबत तुम्हाला न्याय मिळेपर्यंत तुम्हाला तुमच्या सोबत आहोत. आम्हाला कुणी चांगलं म्हणावं म्हणून आम्ही हा लढा उभा केलेला नाही, तर आम्हाला या राज्यातल्या बेरोजगार तरुणाच्या हाताला रोजगार देणं हे आमचं ध्येय आहे. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्यांच्या परिवाराच्या चेहऱ्यावरचं हास्य बघायचं आहे आम्हाला. म्हणून आम्ही या प्रशिक्षणार्थ्यांच्या लढ्यामध्ये आम्ही उतरलो आहोत. आम्हाला स्वतःचा मोठेपणा आणि स्वतःच प्रसिद्धीचं स्तोम अजिबात, आम्ही 40 वर्ष आमची प्रसिद्धी खूप झालेली आहे. बालाजी पाटील चाकूरकर हे नाव सांगितल्याबरोबर कुठल्याही कार्यालयातला अधिकारी ओळख देतो आणि त्या संबंधित व्यक्तीचं काम करण्यासाठी प्रवृत्त होतो. हा माझा अनुभव आहे. म्हणून आम्हाला प्रसिद्धीसाठी हा लढा करायचा नाही, खोट्या स्तुत्या करून घ्यायच्या नाहीत, खोटं काहीतरी दिशाभूल करून काहीतरी आम्ही करतोय अशाबद्दलची टिमकी मिरवायची नाही. म्हणून आम्हाला कोणी चांगलं पाहिजे हा आमचा अजिबात आग्रह नाही, पण किमान आम्ही करत असलेल्या या प्रयत्नाला कोणीतरी खीळ घालणार नाही याची तरी काळजी त्या प्रशिक्षणार्थी बांधवांनी घ्यावी. आम्हाला कोणी चांगलं म्हणणार नाही तर चालेल, पण आम्हाला चुकीचं काहीतरी समजण्याच्या आधी, तुम्ही आम्हाला पूर्णपणे समजून घेण्याच्या आधी आमच्याबद्दल टिप्पणी करू नका, एवढी हात जोडून विनंती मी आपल्या सर्वांना करतो.